दुर्जनासी करी साहे तोही लाहे दंड हे। शिंदळीची कुंटणी वाटा संग खोटा खोट्याचा। येर येरा कांचनी भेटे आग उठे तेथुनी। तुका म्हणे कापू नाके पुढे आणकी शिकवती। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगात दुर्जनांची निंदा करताना म्हणतात की, दुर्जनांना जो मदत करतो तोही त्या दुष्कर्मास तितकाच जबाबदार असतो आणि जी शिक्षा दुष्कर्म करणाऱ्या माणसाला व्हायला हवी तीच शिक्षा त्याला मदत करणाऱ्याला देखील व्हायला हवी. एखादी स्त्री वैश्येच्या सानिध्यात राहिली तर तिचेही वर्तन बिघडते आणि तीही शिंदळकी करू लागते. आपल्या सानिध्यात असणाऱ्या मनुष्याप्रमाणे आपणही तसेच वागायला लागतो. ढवळ्या शेजारी पवळा बांधला वाण नाही पण गुण लागला ही म्हण तर आपल्या सर्वांनाच प्रचलित आहे. व्यावसायिकाच्या सानिध्यात राहाल तर तुम्ही व्यावसायिक व्हाल, चोराच्या सानिध्यात राहाल तर तुम्ही चोर व्हाल. आपण ज्याच्याही सानिध्यात राहतो आपण तसेच बनतो. त्यामुळे मनुष्याची संगत चांगली असायला हवी. जसे दोन लाकडे एकमेकावरती घासले तर त्यातून अग्नीच उत्पन्न होतो, त्यामुळे दोन वाईट मनुष्य एकत्र आले तर विनाश निश्चितच आहे. जसे चांगला मनुष्य देखील व्यसनी मित्रासोबत राहून व्यसन करू लागतो, तर varkari संप्रदायात राहणाऱ्या मित्रासोबत राहिल्याने आपल्यालाही हरिपाठाची गोडी लागते. त्यामुळे संगत महत्त्वाची आहे. तुकोबा माऊली म्हणतात, दुष्ट माणसाची नाकं कापून काढली पाहिजेत व त्यांना शिक्षा दिली पाहिजे, म्हणजे दुसऱ्यांना अद्दल घडेल व ते ती चुकीचे कृत्य करणार नाहीत. रामकृष्ण हरी.